छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड शहरासह तालुक्यात बनावट प्रमाणपत्र प्रकरणी दिलेल्या तक्रारी प्रकरणी भाजपा नेते किरीट सोमय्या आज पुन्हा सिल्लोड शहर पोलीस ठाण्यामध्ये आलेले होते. यावेळी त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे आणि पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्याशी कारवाई संदर्भात चर्चा केली आहे. यावेळी किरीट सोमय्या यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ही कारवाई टप्प्याटप्प्यानं होणार आहे. सिल्लोड शहरासह तालुक्यात बनावट प्रमाणपत्र प्रकरणी दिलेल्या तक्रारी प्रकरणी भाजपा नेते किरीट सोमय्या आज पुन्हा सिल्लोड येथे आले असता चार ते पाच जणांना काळे झेंडे दाखवून घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी आंदोलन करताना ताब्यात घेतलंय.
अर्ज पुरावेसह दिले आहे. एक समिती नेमण्यात आली आहे, त्या समितीच्या अधिकाऱ्यांची पण आता माझी भेट होत आहे. पुराव्यासह की काय त्रुटी होती, काय बनावट केली, खोटे कागदपत्र दोन्ही अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत आम्ही सगळे अर्ज पुन्हा चालणार आणि ज्यांनी बनावट केली आहे त्या सगळ्यांना वर आरोपपत्र ठेवले जाणार.
आतापर्यंत किती बांगलादेशी सापडले? सगळ्यांना पहिले तुम्ही अठ्ठेचाळीसशे सांगितले, नंतर चोवीसशे सांगितले, त्यानंतर चारशे सांगितले, आता अकराशे सांगताय. असं आजपर्यंत किती बांगलादेशी सिल्लोड शहरात सापडलेले?
तुमची मोहीम वेगळी आहे, त्याला शुभेच्छा.
अच्छा. अच्छा.
माझी मोहीम ही आहे की ज्यांनी खोटे कागदपत्र दाखवून, ज्यांनी बनावटी शपथपत्र दाखल करून जो तीस वर्षाचा, चाळीस वर्षाचा, पन्नास वर्षाचा आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि जन्माचा दाखला दुसरा जन्मतारखेचा मागला मागितल्या, हे सगळे आरोपी आहेत. त्यांनी फोर्जरी केली आहे, त्यांनी चिटिंग केली आहे, बनावट केली आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा.
ठीक.
राहिली गोष्ट की बाबा तो इतके वर्ष इथे राहतोय तर त्याच्याकडे जर जन्म प्रमाणपत्र नाही, त्याच्याकडे त्याचा direct blood related family member तर कोणाकडे जन्म प्रमाणपत्र नाही, तर ते चौकशी पोलिसांनी दुसऱ्या टप्प्यात करावी लागणार.
नाही, जर आपण आधी सा- सांगितलं तर बांगलादेशी, मग याचा तर बांगलादेशी आहे का बनावट करणारे, म्हणजे हा हा याचा फरक आहे. बांगलादेशीचा अर्थ
एक मिनिट एक मिनिट बनावट आपण करतो का?
नाही नाही.
एक मिनिट, बनावट आपण करतो का?
जर मी हितला आहे तर माझा परिवाराचा एकाचही मी जन्म प्रमाणपत्र देऊ शकत नाही, तर त्याची चौकशी पोलिसांनी नंतर एटीएसनी करावी. जर मी हितला आहे, हितल्याच सगळ्यात, मग त्यांनी बनावट करण्याची गरज काय? तर चौकशी आणि कारवाई दोन टप्प्यात होत असते. पहिलं त्यांनी बनावट केली आहे, फोर्जरी केली आहे, फ्रॉड केला आहे, तर पहिल्या टप्प्यात चौकशी होत आहेत. त्यानंतरच्या टप्प्यात तो बांगलादेशचा आहे, इराणचा आहे, अफगाणिस्तानचा आहे, रोहिंग्या आहे, ते नंतर दुसऱ्या टप्प्यात एटीएस तपास करणार. ओके,
तुम्ही त्याचं शपथ शपथ दाखल करणार का?
आपला मुद्दा का आपला मुद्दा मी नेमकं काय आहे, हे बनावट लोक आहे की बांगलादेशी आहे?
नाही तुम्हाला तुम्हाला सगळं कळलं आहे.
नाही, पहिले आपण सांगितलं हे बांगलादेशी आहे, आता आपण सांगताय.
मी एक मिनटं एक मिनटं एक मिनटं एक मिनटं जर तुम्ही पत्रकार असाल, ॲक्टिव्हिस्ट असाल की जे असाल, भ्रम जो आहे ना, हे कोणी पैदा करायचा प्रयत्न केले त्यांनी सत्य लपत नाही. जन्म प्रमाणपत्र घोटाळा विलंबित, जो माणूस चाळीस वर्षाचा, बेचाळीस वर्षाचा, बत्तीस वर्षाचा, सत्तावन्न वर्षाचा आज येतो आणि म्हणतो माझ्याकडे काहीच कागदपत्र नाही आणि खोटे कागदपत्र देतोय, त्यांनी गुन्हा केला आहे, म्हणून त्याची चौकशी दोन टप्प्यात होत असते. मुद्दा माझा आज पण तोच आहे. इतकी वर्ष राहतोय, त्याचा परिवाराचा कोणाचं जन्म प्रमाणपत्र नाही, मग तो आहे कुठला? पण तो दुसऱ्या टप्प्यात त्याची इन्क्वायरी होणार. निश्चितपणे हे फोर्जरी केलेले, बनावटने दाखल केलेले हे घुसखोर आहे, बांगलादेशी, रोहिंग्या, त्याचा दुसऱ्या टप्प्यात तपास होणार. पण त्याच्याकडे हितले कुठलेही कागदपत्र नाही, त्यांनी फोर्जरी, फ्रॉड, चिटिंग कशासाठी केलं याचा पहिला तपास होणार.
सर, माझा एक प्रश्न सर, माझा एक प्रश्न आहे.
तुम्ही शपथ आपण शपथपत्र दाखल करणार का नाही सर? शप
मतदार यादी संदर्भात सुद्धा भाजपच्या इथं स्थानिक नेत्यांनी वारंवार आक्षेप दाखल केलेले निवडणुकीपूर्वी सुद्धा, पण आजपर्यंत त्याची पडताळणी झाली नाही. मग मतदार यादीमध्ये सुद्धा माझा संशय आहे की त्याच्यात रोहिंग्या बांगलादेशी असू शकतात, मग त्याच्यावर कारवाई का नाही होत?
आता असं आहे की एक वेगळा विषय पण मोठा महत्त्वाचा आहे. आपल्याकडे दोन हजार एकमध्ये जनगणना झाली. नेहमी जनगणनानंतर घरोघरी जाऊन मतदार याद्या तयार केल्या जातात. दोन हजार एकच्या नंतर मतदार याद्या घरोघरी जाऊन तयार केल्या गेल्या नाही, जे अकरामध्ये व्हायला होत्या, एकवीसमध्ये व्हायचे होते. आणि त्यामध्ये पूर्ण देशात जे आपण म्हणतात ते खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यानंतर हे special intensive revision S I R सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात पण लवकर सुरू होणार आहेत. म्हणजे उदाहरण देतो की मृत्यू पावले त्यांची पण यादी आहे भरपूर, कारण की ती काढण्याची व्यवस्था नाही.
भरपूर आहे, आहे भरपूर लोकांची यादी नाही, तक्रारी देऊन सुद्धा काढले नाही.
अरे बाबा, काय ना, आपल्याकडे एवढी मॅच्युरिटी नाही आहे. माझ्या घरातल्या लोकांचं मी मृत्यू झाल्यानंतर नाव कट केलं पाहिजे, करत नाही. म्हणजे त्यात काय फ्रॉडचं इंटेन्शन नाही आहे. आपण डेथ सर्टिफिकेट लवकर आणतो, मग इलेक्शनच्या यादीतून नाव काढण्यासाठी एक कॉमन इश्यू आहे. अशा प्रकाराने मी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलो, तर तिथे पण तिथेही नाव नोंदवतो, पण इथलं काढत नाही. म्हणून स्पेशल इन्व्हेस्ट इंटेन्सिव्ह रिव्हिजन महाराष्ट्रात होणार आहे. स्थानीय स्वराज्य संस्था निवडणुका संपल्यानंतर ह्या सगळ्यांमध्ये घरोघरी जाणार, राजकीय पक्षाचा प्रतिनिधी पण त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असतो, प्रत्येक बूथ लेवलवर असतो. मग त्याला त्यावेळी जर वाटलं की हे चुकीचं आहे, कारवाई होणार.
सर, अजून एक प्रश्न छोटासा आहे की आता जे अठरा नवीन कागदपत्राची यादी दिली की अठरा कागदपत्राशिवाय नवीन जन्मदाखले मृत्यू दाखले देता येणार नाही, मग त्याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना खूप अडचणी येऊ लागल्या, त्यांना लवकर दाखले मिळत नाही, मग त्यांच्या शैक्षणिक त्यांचा परिणाम होऊ लागला, त्यांना म्हणजे शैक्षणिक नुकसान होऊ लागलं.
तर या कारवाई संदर्भात किती टप्पे आहेत? बऱ्याच जणांना अडचणी निर्माण होतात.
तर अशा अडचणी आहे आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली, मग ह्या अठरा कागदपत्राची पूर्तता झाल्याशिवाय आम्ही देणार नाही आणि याची कोणी पूर्तता करू शकणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं असेल तर त्याच्यावर काय करता येईल आपल्याला?
त्या मुलांचं भविष्य अंधारात चाललंय ना सर.
कारण सगळ्यांना त्रास होतोय, त्याच्यात हिंदू मुस्लिम कोणी असं नाही, सर्व धर्मीयांना त्रास होतोय सर त्याचा. मग त्यावर काय करता येईल आपल्याला?
ते ते जे एस ओ पी नियमावली तयार झाली आहेत, मी सतरा वेळा वाचली आहेत, त्यात असं काहीही नाही की जे देता येणार नाही.
म्हणजे पूर्तता करता येईल असं तुमचं म्हणणं आहे.
सगळं.
मग अधिकारी म्हणतात पूर्तता होत नाही याची, असं अधिकारी म्हणताय.
नाही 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 एक मिनटं, पूर्तता तर अर्जदारांनी करायची आहे.
अच्छा, अर्जदारांना पूर्तता करायची,
खूप सोपं आहे. जसं मी उदाहरण आता सांगितलं ना, ते याच्यामुळे झालं ना हे सोपी, तर याच्या की घरातलं कुणाची एका व्यक्तीचं म्हणजे डिरेक्ट ब्लड रिलेटिव्ह त्याचं जन्म प्रमाणपत्र द्या. मी तुम्हाला सांगतो, ही जे ढिलाईमुळे किती समस्या निर्माण होतात. फक्त बाहेर नाही, एक मिनिट रे, ढिलाईमुळे बाहेरची लोकं एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे.
समस्या निर्माण झाल्यात.
मला खोटं डोमिसाईल पाहिजे तरी मी अशा पद्धतीने जन्म प्रमाणपत्र घेत होतो. मला जन्मतारीख वर खाली पाहिजे तरी हे करत होतो. तर जे नवीन नियमावली आहे त्यात चूक. दुसरी गोष्ट अशी आहे की गेले more than twenty five years आपल्याकडे मजबूत जन्मनोंदीची सिस्टम आहे, मजबूत आहे. म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात कोणाचं राहिलं तर म्हणजे त्याची बेदरकारी नाही, there is something needed to be recheck.
Sir, अगर इतनी मजबूत प्रोसेस अगर प्रशासन के पास है कि वो सही डोमिसाइल और बर्थ सर्टिफिकेट इशू करे, तो फिर इसमें कमतरता तो सरकार और प्रशासन की है सर, कि वो गलतियां कर रहे हैं। क्योंकि जो एक व्यक्ति है, जैसे कि अभी आपने एस I R का डिस्कशन किया, एस I R में भी जो है तो बिहार में ऐसे ही हुआ। पहले जो है तो उन्होंने डायरेक्ट लिस्ट से आउट ऑफ लिस्ट कर दी, जब सुप्रीम कोर्ट ऑर्डर करता है तो उसके बाद जो है तो वापस से करते हैं। और कई ऐसे लोग हैं जिनमें फोटो डुप्लीकेट्स है, जिनके घर नंबर पर जीरो लिख दिया गया है। तो ये गलती प्रशासन की भी है ना सर? तो ये प्रशासन की कि आपकी सरकार राज्य सरकार में भी है, केंद्र सरकार में भी है, अगर घुसखोरी है तो इसके लिए जवाबदार भी तो आप होना चाहिए ना सरकार को।
दोन्ही ठिकाणी सरकार
आप जो बोल
अधिकाऱ्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
आप जो बोल रहे हैं वो उसमें पॉइंट जीरो वन परसेंट भी तथ्य नहीं है। ये ओवर सिंप्लीफिकेशन है और राजकीय उद्देश्य से एक एक गलत प्रकार का प्रचार किया गया है। यहाँ की भी बात कर लो, जब मुझे क्रॉस क्वेश्चन किया, मैंने कहा एक बच्चा दिखा इसमें अठारह से नीचे का, एक सब बत्तीस साल, बयालीस साल, बावन साल, तो फिर उसको प्रशासन ने पूछना नहीं चाहिए भाई इतने साल कहाँ थे, तेरे घर के किसी का तो दें। यहां पर ऐसे प्रमाण पत्र दिए गए हैं कि मैंने कहा मेरा मामा का लड़का है, लेकिन ये मेरा मामा का लड़का है, इसका कोई प्रूफ मैंने नहीं दिया। मेरे प्रूफ दिए, मेरा आधार कार्ड दिया, मेरा सब कुछ दिया, लेकिन मामा के लड़के का न पत्र है, न अथॉरिटी है, न पावर ऑफ अटर्नी है, न आधार, मामा का लड़का का कुछ भी नहीं है। तो ये व्यक्ति है कि नहीं? ये तो घोस्ट आइडेंटिटी को दे दिया, वो कल जाके आतंकवादी भी निकल सकता है, वो व्यक्ति नहीं है। तो इसलिए अभी मुझे एक आदमी नहीं मिला कि जिसका इक्कीसवीं सदी में जन्म हुआ है और उसको कोई प्रॉब्लम आ रहा है। मैं आपको अनेक ऐसे उदाहरण दे सकता हूं।
तसं आपण शपथपत्र दाखल करणार? तसं आपण शपथपत्र दाखल करणार का?
वो शपथपत्र अर्जदारांनी करायचं आहे.
मग अर्ज सर, आरोप तुम्ही आपण
आपण पण
एक
केलेला आहे.
अर्जदारच आहे ना साहेब.
मिनट, एक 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 मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट।
हां,
वो राहुल गांधी ने जो आरोप लगाए हैं तो उसको चुनाव आयोग ने कहा आप उसके एविडेंसेस दो। मैंने सबके एविडेंसेस दिए हैं।
बट स्टिल सर प्रूफ नहीं हो रहा है ना अब।
आयोगाने त्यांनी त्यांना शपथपत्र दाखल तुम्हाला.
स्टिल जो है तो नंबर ऑफ जो आपके जो आरोप है, एलिगेशन है, वो दिन ब दिन घटते जा रहे हैं ना sir.
No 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 गलतफहमी में मत रहो। मैंने सबके एविडेंसेस दिए हैं। आज ग्यारह सौ के एविडेंसेस दिए हैं।
बट पिछले कुछ महीनों में सर वो नंबर बढ़ने चाहिए थे, जब आपने एविडेंसेस दिए तो वो घट रहे हैं ना सर।
मैं तो बढ़े ही ना, ग्यारह सौ यहाँ पर चौबीस सौ को प्रमाण पत्र दिए हैं, उसमें से ग्यारह सौ के तो मैंने एविडेंसेस दे दिए। आज इतना गट्टा।
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.